टीव्हीवर बिग बॉसच्या शोनं तर धुमाकूळ घातलेलाच आहे आणि बिग बॉसचा शो ही खराखुरा रियालिटी शो आहे. तळागाळातले कलाकार टीव्हीवर आलेले आहेत. पण तसाच एक यूट्यूबवर शो चालू झालेला आहे बिग बॉस सारखाच. आणि त्या शोचं नाव काय आहे माहिती आहे का तुम्हाला? मोडला आमचा संसार. आणि हा रियालिटी शो नाही आहे बरं का. कुणाचे तरी व्ह्यूज लाईक कमी झाले की हा शो एक जनतेला फसवायचा शो असतो. आणि आता असाच शो आहे. आणि त्यांचे बिग बॉस कोण आहेत माहिती आहे तुम्हाला? रितू आणि प्रसाद. आता जनतेच्याही लक्षात येते, मी तुम्हाला ती थोडे स्क्रीन रेकॉर्ड दाखवते. आता जनतेच्या लक्षात येतं की अरे ह्यांचे नाटकं चालू, कारण तशा कमेंट भरपूर आहेत. मी म्हणत नाही ते, मी नाही म्हणत, जनता बोलत आहे. पण मला एक कळत नाही, दोघं बी शिकलेले आहेत, ह्यांना वाचता येत नाहीत का कमेंट? वाचता येतच असतील, पण त्या कमेंटला ही कानामागं टाकून ह्यांचा रियालिटी जो डुप्लिकेट रियालिटी शो चालूच आहे. तर तुम्हाला एक पहिलं उदाहरण देते. ह्यांचा दिवसाला फक्त 2 व्हिडिओ येतात, एक रितूचा, दुसरा प्रसादचा. आता त्या 2 व्हिडिओमध्येच रितू आपल्या नवऱ्याला ऐकवते की तुम्ही मला हा त्रास केला, तुम्ही मला तो त्रास केला, तुम्ही माझ्याशी असं वागले, की लगेच त्याचा एक व्हिडिओ येणार एक तासानं, अर्ध्या तासानं, की तू अशी आहेच रितू, तू तशी आहेच, लेकराचे हाल नको करू, असं तसं. परत त्याचा व्हिडिओ येणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाची, ह्यांचे जी व्हिडिओ येतात ते एकाच अकाउंटवर येतात. मग मला एक कळत नाही, ह्यांचे एवढे वाद चालू आहेत, ह्यांचं एवढं संसार मोडकळीला आला आहे, तर ह्यांचे व्हिडिओ एकाच अकाउंटवर कसं काय येतात? त्यांची DP ही दोघाच्या म्हणजे दोघाचीच आहे, त्याच्यात काहीच बदल नाही झालेला. आणि परत आणखीन हे ह्यांचे जे संसारातले प्रॉब्लेम आहेत ती एकूणमेकाला कॉलवर बोलू शकतात, पण ते तसं नाही करता एक जनतेची फसवणूक की थोडे काय लाईक व्ह्यूज कमी झाले असतील. मग आता लाईक व्ह्यूज जर कसं वाढवायचं तर आपल्या संसाराचा बिग बॉस करायचा काही दिवसापुरता, आणि त्यामुळं ते वाढवायचं. मग आता जनता, काही जनता म्हणजे आपली महाराष्ट्रातली जनता लई प्रेमळ आहे हो, ती जनता काही जण म्हणणार की असं नका करू, तसं नका, पण आत्ता जनतेच्या पूर्ण लक्षात येत आहे. त्यामुळं प्रत्येकजण कमेंट अशा फालतूपैकीच करत आहेत, प्रत्येकजण सांगतात आमच्या लक्षात आलं. आणि चक्क एका व्हिडिओमध्ये तर तिनं मी घर सोडलं असं सांगितलेलं आहे. पण त्या व्हिडिओमध्ये जनतेचं म्हणणं आहे बरं का, माझं नाही, तिची गाडी पाठीमागं दिसत आहे, मी तुम्हाला आत्ता ती दाखवते. आणि तिथं तिनं असं बोललेली आहे की तू घरी आला म्हणून मी घर सोडून चाललेली आहे. तिनं व्हिडिओ टाकला मी तुला न्यायला येतो, की हिनं लगेच दुसरा व्हिडिओ टाकला की तू घरी आला म्हणून घर सोडून मी चाललेली आहे. तिथं तिची गाडी पाठीमागं दिसत आहे. आणि आत्ता आज एक 15 मिनिटापूर्वी एक त्यानं व्हिडिओ टाकला की तू तुझ्या मावशीच्या घरी आहेस आणि तुझ्या मावशीचा मला ॲड्रेस माहीत नाही म्हणून मी तिथं येत आहे आणि मला फक्त ॲड्रेस कळू दे, असं तसं. आता फोन नंबर आहेत म्हणलेस, आणि जर तुम्ही इतके वर्ष एक लिकरू होईस तर संसार केला तर तुम्हाला म्हणजे प्रसादला रितूच्या मावशीचं घर माहीत नसणं कसं शक्य आहे?
कारण नातेवाईकाची माहिती एवढं लेकरू एवढं होईपर्यंत, एवढं लेकराला आता वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्ष काय होईपर्यंत माहीत असणारच ना. पण आणि ही सरळ सरळ जनतेला फसवायचं काम आहे. पण मी एकच सांगते या दोघाला, आणि आत्ता झालं आज, आता तो तिला शोधत फिरायलो म्हणून तू मावशीचीच आहेत, कुठं होतीच, काय होती, असं असं एकूणमेकाच्या लाईफचं सांगत आहेत. आणि आत्ता थांबा, हा बिग बॉसचा विजय कधी होणार सांगू, ही पुन्हा भेटणार आणि परत ही तिला घेऊन जाणार आणि एकूणमेकाला माफी मागणार. कारण आत्तापर्यंत असे भरपूर कपल्सनं शो करून व्ह्यूज आणि लाईक वाढवलेले आहेत. पण मला एकच जनतेला सांगायचं आहे की अशा लोकांना सपोर्ट करण्यापेक्षा, म्हणजे की ह्यांना स्वतःच्या संसाराची सुद्धा किंमत नसते. हे दोघं सोबत फिरतात, पण व्हिडिओ काढायपुरता हा गाडीत काढतो, ही बाहेरून काढते, ही गाडीत. आत्ता तुम्हाला असं असं कुणा कुणाला वाटतं की खरंच ह्यांचा संसार तुटलेला आहे, त्यांनी मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हे माझं मत नाही बरं का, हे सगळं जनतेचं मत आहे. आणि तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा.